नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असा चहाचा मसाला, अगदी रिच, टेस्टी आणि अगदी तब्येतीला खूपच चांगला असा, म्हणजे कुठल्याही त्रासामध्ये थंडी, ताप, सर्दी, खोकला सर्वावर हा चहाचा मसाला, इवन बासुंदी चहा बनवण्यासाठी सुद्धा हा मसाला आपण वापरू शकतो. तर इथे मी अशा प्रकारे गवती चहाची पानं घेतलेली आहेत. गवती चहा बऱ्याच लोकांना माहिती असेल, तर माझ्या रोजच्या चहामध्ये सुद्धा गवती चहा हा वापरलाच जातो, अद्रकही वापरलं जातं. तर मी विचार केला गवती चहा सुकवून त्याच्यासोबतच हा चहाचा मसाला मस्त बनवून घेऊया. तर एक 50-60 रुपयाचा गवती चहाची अशा प्रकारे मी पानं आणली होती, ती धुवून सुकवून घ्यायची थोडीशी पाणी नितळून आणि त्या अशा प्रकारे, आणि त्यानंतर छान असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. सर्व पाणी नितळून घ्यायचं आणि एका सुती कपड्यावर एक 3 ते 4 दिवस मस्त असं घरामध्ये सुकवायचं. एक 4 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे खडखडीत असा गवती चहा सुकलेला आहे. तर इथे चहाचा मसाला मी थोडा जास्त क्वांटिटीमध्ये बनवत आहे, म्हणून मी इथे एक सुंठ घेतलेला आहे, साधारण इथे 450 ग्राम आहे. तर हा अशा प्रकारे तोडून तोडून थोडे बारीक असे तुकडे करून घ्यायचे, कारण आपण हा मिक्सरमध्ये छान असा बारीक करून घेणार आहोत. तर सुंठ पावडर मी कधीही आणत नाही, कारण त्याच्यामध्ये मिक्स असतं, काहीतरी भेसळ असतं. तर अशा प्रकारे चांगल्या प्रतीचा सुंठ आणून पावडर बनवून घ्यायची, याला काही भाजायची वगैरे गरज नाही. तर अशा प्रकारे थोडंसं बारीक असं ठेचून घ्यायचं, तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये छान असं बारीक याची पावडर करून घ्यायची. आणि हा सुंठसुद्धा मी साधारण एक 2 दिवस उन्हामध्ये छान सुकवलेला आहे, त्यामुळे त्याची पटकन अशा प्रकारे बारीक अशी पावडर होते. तर सर्व पावडर बनवून झाल्याच्यानंतर त्याच भांड्यामध्ये गवती चहा जो आपण सुकवलेला आहे, बऱ्याच लोकांना माहिती असेल गवती चहा काय असतो, तर त्याचा सुवासही छान असतो आणि थंडी ताप वगैरे असेल तर याचा फक्त साखर किंवा गूळ घालून चहा पाण्यामध्ये साखर चहा पावडर न घालता मस्त बनवलं तरी खूप आराम मिळतो. तर गवती चहा आणि सुंठ आपण बारीक करून घेतलं आहे. इथे मी तुळशीच्या अशा प्रकारे मंजुळा घेतलेल्या आहेत. थोड्या तुळशी ज्या आपल्या वृंदावनमध्ये असतात त्यातल्या थोड्याशा मंजुळा ज्या येतात त्या काढून सुकवून घेतलेल्या आहेत. ही गुलाबाची पानंसुद्धा मी अशा प्रकारे गावठी गुलाबाची पानं पाकळ्या सुकवून घरी ठेवून देते, बऱ्याच रेसिपीमध्ये उपयोग होतो. आणि इथे अशा प्रकारे मस्त अशी मी कोल्हापूरवरून छान काळी अशी तुळस आणली होती. तर ही तुळस फार औषधी असते, तर ही सुद्धा मी धुवून मस्त अशी छान 3 ते 4 दिवस घरामध्ये सुकवली, अगदी खडखडीत सुकली. आणि आता ही वर्ष 2 वर्ष जरी फ्रीजमध्ये मस्त एअरटाईट कंटेनर किंवा बॅगमध्ये आपण घालून ठेवली झिपलॉकच्या, चांगली राहते. पुदिनासुद्धा अशा प्रकारे छान खडखडीत सुकवून घेतलेला आहे. तर मी हे आवळा च्यवनप्राश बनवला होता, त्याच्यामध्ये हे सर्व यूज केलं होतं, तर त्यातलेच मी इथे ह्या चहाच्या मसाल्यामध्ये सुद्धा यूज करणार आहे. इथे काळी मिरी साधारण एक 3 चमचे घेतली आहे. 2 इथे मी मोठे मोठे छान असे जायफळ घेतलेत आणि 3 ते 4 अशी मसाला वेलची. इथे 20 ते 25 ग्राम मी दालचिनी घेतली, 100 ग्राम इथे वेलची घेतली, एक 2 चमचे भरून लवंग घेतलेली आहे. बडीशेप इथे मी 100 ग्राम घेतलेली आहे. आणि आता हे सर्व जे इंग्रेडियंट्स आहेत, आपण इव्हन पावडर केलेली गवती चहा आणि सुंठ सर्व आपल्याला इथे गॅसवर अगदी मंद गॅसवर छान त्याचा एक सुवास सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पण लक्षात ठेवायचं की हा जो आपण चहाचा मसाला भाजतो आहे तो फक्त सुवास सुटेपर्यंत भाजायचा, त्याला अजिबात डाग पडू द्यायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी लो फ्लेमवर आपल्याला हा सर्व मसाला जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी मिरी घातलेली आहे, काळी मिरी. आणि तुम्ही पाहतच असाल की मी सर्व पदार्थ जे आहेत ते त्यांच्या जेवढी जाडी आहे, जेवढे मोठे छोटे आहेत त्या हिशोबाने भाजते. आता पण मिरी आपण वेगळी भाजली आणि मसाला वेलची आणि साधी वेलची आपण मिक्स करून भाजतोय आणि दालचिनी आणि जायफळ आपण एकत्र भाजलं होतं. ज्याला जास्त वेळ लागतो ते एकत्र करू शकतो, जे पटकन भाजून होतं त्यांना आपण वेगळं वेगळं भाजायचं आहे. तर लवंगसुद्धा मी इथे वेगळीच भाजून घेते. लवंग अगदी फक्त एक 30 ते 40 सेकंदपर्यंतच भाजायचं, म्हणजे अगदी 1 मिनटाच्यासुद्धा कमी, कारण पॅन आपला गरम झालेला आहे त्यामुळे सर्व जिन्नस पटापट भाजून होतात. बडीशेपसुद्धा आपल्याला अगदी अगदी हलकासा कलर बदलेपर्यंत, त्याच्या छान सुवास सुटेपर्यंतच भाजायचा आहे. यातले कुठलेही इंग्रेडियंट्स आपल्याला अजिबात करपवू द्यायचे नाही किंवा डाग पडू द्यायचे नाही. तर मी इथे एवढ्या क्वांटिटीमध्ये, जास्त क्वांटिटीमध्ये बनवत आहे, तुम्ही थोड्याशा कमी क्वांटिटीमध्ये बनवू शकता. मी हे थोडे मुलाला मी बाहेरगावी पाठवणार आहे, तिकडे बर्फ वगैरे पडतो, थंडी खूप असते, तर त्याला रोजच्या चहामध्ये यूज करण्यासाठी हा चहाचा मसाला मी थोडे जास्त क्वांटिटीमध्ये बनवला आहे आणि त्याचाच व्हिडिओ बनवला आहे, त्यामुळे व्हिडिओ अपलोड करायला थोडासा वेळ गेलेला आहे. पण तुम्ही हा चहाचा मसाला बनवून ठेवलात आणि आरामशीर 1-2 वर्ष जरी खाल्लात तरी त्याचं नाही, त्याला अगदी फ्लेवर वगैरे जसाच्या तसा टिकून राहतो. तर इथे आपण तुळशीच्या मंजुळासुद्धा अगदी अर्ध्या मिनटापर्यंतच फक्त परतवून घेतल्या. गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा आपण थोडंसं अगदी पॅन हलवूनच मी छान असं परतवून घेतलं. आता त्याच पॅनमध्ये गवती चहाची जी आपण पावडर बनवली होती तीही अगदी हलकीशी परतवायची आणि मध्ये मध्ये पॅन अशा प्रकारे हलवायचा, म्हणजे सर्व बाजूने ती गवती चहा छान असं भाजली जाते. त्याला डाग कुठेही पाडून द्यायचा नाही. इथे मी सुंठ पावडरसुद्धा अर्धी अर्धी अशी पोर्शनमध्ये भाजलेली आहे, कारण आपलं सुंठ जवळजवळ 450 ते 500 ग्राम म्हणजे अर्धा किलोपर्यंत तरी आहे. त्यामुळे एकदम न घालता अशा प्रकारे अर्धा अर्धा पोर्शन करून हे सुंठाची पावडरसुद्धा आपल्याला साधारण 1-2 मिनटासाठी छान सतत हलवत असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे सर्व जिन्नस आपले भाजून झालेले आहेत. आपण इथे पुदिनासुद्धा हलकासा फक्त असा पॅन हलवूनच परतवून घेतला. आता हे सर्व जिन्नस आपल्याला थंड करून मिक्स करून घ्यायचे आहेत. सो सर्व जिन्नस अगदी थंड झाल्याच्या नंतरच आपण हे मिक्सरमधून काढायचं आहे. तर इथे गुलाबाच्या पाकळ्या, तुळशीची पानं, मंजुळा, त्यासोबतच पुदिन्याची पानं, सर्व हे मोठे मोठे जे आपले गरम मसाले होते सर्व मी इथं एकत्र करून घेतले. आता यातच घालायचे आहे सुंठ पावडर आणि गवती चहाची पावडर. आपण अशा प्रकारे मिक्स करून जेव्हा ग्राइंड करतो तेव्हा सर्व बाजूनी पावडर एकाच आपल्या एका वेळेतच पटकन होऊन जाते. नाही तर बऱ्याच वेळेला काय होतं, थोडंसं गरम मसाला अर्धवट असाच राहतो किंवा सर्व बाजूनी फ्लेवर एकत्र असं होत नाही. त्यासाठी अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आणि असं जर वाटलं तर फायनल जेव्हा आपण पावडर वाटून होते त्याच्यानंतरही परत एकदा मोठ्या भांड्यामध्ये घालून फक्त असं फिरवून घेऊ शकतो. तर इथे मी मिक्सरचं अगदी छोटं भांडं असतं त्याच्यामधून पटापट असं करून घेत आहे, कारण ह्याच्यामध्ये पावडर पटकन होते आणि छान बारीकही होते. तर अशा प्रकारे मिक्सर मी ते दाखवत आहे. ऑन ऑफ मोडमध्येच आपल्याला ही पावडर बनवायची. खालपर्यंत जेही जिन्नस जाडे बारीक असतील ते सर्व अगदी व्यवस्थित इक्वली ग्राइंड होतात, पावडर होते. तुम्ही पाहू शकता हाताला माझ्या मी हातातून दाखवत आहे, अगदी फाईन पावडर करायची आहे, जाडसर कण वगैरे नाही ठेवायचे. तर अशा प्रकारे सर्व आपले इथे जे आपण भाजून घेतलेले जिन्नस आहे ते मस्त अशा मिक्सरमधून मी बारीक अशी पावडर करून घेत आहे. हा चहाचा मसाला बनवायला सोपा आहे पण आरोग्यासाठी फारच फायदेशीर आहे. तर मी आता अगदी बर्फाच्या ठिकाणी हा चहाचा मसाला पाठवत आहे, कारण त्याला तिकडे फार फायदा होईल. सर्दी, थंडी, ताप, खोकला सर्वासाठी अगदी रोजच्या चहामध्ये एक चमचा घातला, एक चमचामध्ये पूर्ण मी इथे जो चमचा दाखवला आहे त्याने एक चमचा म्हणजे आपला पोहे खायच्या चमच्यामध्ये साधारण एक 3 ते 4 कप चहा आपण बनवू शकतो. तर अशा प्रकारे चहाचा मसाला बनवून तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये न ठेवता हा बाहेरच ठेवायचा. इथे मी थोड्याशा गुलाब पाकळ्या टाकून ठेवलेल्या आहेत, कारण त्याला तिकडे फायदेशीर आहे. तो चहात घालेल तेव्हा आणखीन एक्स्ट्रा थोडंसं त्याला छान टेस्ट येईल गुलाबाच्या पाकळ्यांचा, कारण गुलाबाच्या पाकळ्यांचा कलरही फार सुंदर असतो आणि ह्या गावठी गुलाब असल्यामुळे त्याचा फ्लेवरही छान असतो. तर ह्या चहा पिण्याचे फायदे तर बरेचसे आहेत, सर्वांना माहिती असतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत, वयोवृद्धांपर्यंत तुम्ही ही चहाचा मसाला घालून चहा बनवून देऊ शकता. अगदी सर्दी तापामध्ये किंवा तोंडाला चव येत नसेल किंवा घसा वगैरे खराब झालेला असेल तर त्यामध्ये हा चहाचा मसाला घालून चहा एक गरमागरम बनवला, अगदी दुधाची नाही बनवली, कोरी चहा बनवली आणि त्यामध्ये हा मसाला घातला, किंवा आपण दूध गरम करून हळद घालून त्याच्यामध्ये हा एक चमचा मसाला घातला तरी फारच शरीराला फायदेशीर आहे. तर या व्हिडिओमध्ये चहाच्या मसाल्याचे फायदे वगैरे सर्व रेसिपी शेअर केलेली आहे. तर तुम्हाला ही चहाच्या मसाल्याची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपीज जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.